नमस्कार, मी ASHOKRAO TAVHARE. आत्ता आम्ही संतोष असोसिएट्स या कंपनीमध्ये कनेरसर येथील सेज क्षेत्रामध्ये आहे. दोन दिवसापूर्वी मी राज्याचे मुख्यमंत्री, राज्याच्या ऊर्जा राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर तसेच कार्यकारी अभियंता महावितरण राजगुरुनगर व खेड पोलीस स्टेशन यांना निवेदन पाठवून महावितरणच्या भोंगळ कारभाराबद्दल सहा नोव्हेंबरपासून महावितरण कार्यकारी अभियंता कार्यालय राजगुरुनगर येथे धरणे आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर आणि संबंधित निवेदनं जी आहेत ती व्हॉट्सअपवर ईमेल जे आहेत ते कार्यकारी अभियंता व एम एस सी बीचे मॅनेजर तोडकर साहेब असतील यांना पाठवले. मला काल संध्याकाळी कार्यकारी अभियंता साळूमाळू साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही त्याबाबत निर्णय घेऊ. ही बाब अतिशय गंभीर होती की हा जो समोर मीटर बसवलेला तुम्हाला जो दिसतोय हा मीटर काल दुपारी ते संध्याकाळी ह्या कालावधीमध्ये महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी येऊन बसवलेला आहे. हा मीटर चार महिने येथे नव्हता आणि त्यांनी रात्री हे आंदोलन इशारा दिल्यानंतर अचानक येऊन हे कनेक्शन सुरू केलेलं आहे. माझ्या समवेत या संतोष असोसिएटचे डायरेक्टर सुजित तामाने आहेत, ते त्याबद्दल एक मिनिटामध्ये त्यांचं सांगतील.
काल आम्ही सकाळी आलो त्यावेळेस हा मीटर नव्हता. बारा साडेबाराच्या दरम्यान दोघं जण येऊन हा मीटर बसून गेलेले आहे. ते एक स्टार्टर आहे, त्याला पण कुलूप लावलं होतं, ते पण त्यांनी काढून ठेवलेलं आहे आणि हा मीटर इथं लावून गेलेले आहे.
आता हा हे जे मीटर आहे त्याचं रिडिंग शून्य आहे.
शून्य.
याचं कनेक्शन जे आहे त्यांनी पाच आठ दोन हजार पंचवीसला दाखवलेलं आहे. दोनशे एच पीचं मंजूर म्हणून त्याच्यामध्ये नमूद केलेले बिलामध्ये एकोणसाठ हजार रुपयाचं जे बिल आहे संतोष असोसिएटला पाठवलं गेलं. यामागची वस्तुस्थिती अशी होती की खेड सिटीने त्यावर हरकत घेतली होती, त्यामुळे कनेक्शन सुरू केलेलं नव्हतं. परंतु ह्या तीन महिन्यामध्ये कोणतंही ते कनेक्शनची नोंदणी वगैरे रद्द झालेली नाही. खेड सिटी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचा जो एक नियम आहे, त्यांनी ग्राहकांबरोबर एम ओ यू करून घेतात आणि त्या एम ओ यूमध्ये त्यांनी अशा बाबी हे केलेल्या असतात, नमूद केलेल्या असतात की शंभर एच पीची वीज आहे, एक एकर एक एकरसाठी शंभर एच पीची वीज मोफत दिली जाते. या संतोष असोसिएट ह्या फर्मचं जे क्षेत्र आहे ते सतरा गुंठे आहे आणि ते सतरा गुंठेमुळं त्यांना बेचाळीस एच पीची वीज जी आहे ती खेड सिटीमार्फत मोफत देण्यात येणार होती. खेड सिटी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी ही जी आहे ती एम I D C आणि कल्याणी उद्योग समूह यांच्या संयुक्त विद्यमाने स्थापन झालेली कंपनी आहे आणि ह्या शेत शेत क्षेत्राचं सर्व नियमन जे आहे ते खेड सिटीमार्फत होतं. आता त्यावेळेस ही जी कंपनी उभारणारे जे उद्योजक आहे हे संतोष भीमाजी तामाने हे आपल्या कनेरसरचेच सुपुत्र आहेत आणि त्यांच्या स्वतःची छत्तीस गुंठे जमीन जी आहे ती एस सी झेडसाठी सतरा हजार रुपये गुंठे ह्या अल्पदराने गेलेली आहे आणि खेड सिटीकून हा विकसित प्लॉट त्यांनी जवळपास तीन लाख रुपये गुंठा दराने खरेदी केलेला आहे. आणि ज्यावेळेस शासनाने एस ई झेड ह्या ठिकाणी आणलं दोन हजार आठच्या कालावधीमध्ये, त्यावेळेस असं सांगितलं गेलं की स्थानिकांना नोकरी व्यवसायामध्ये प्राधान्य दिलं जाईल, सवलती दिल्या जाईल. आणि संतोष ताम्हाणे यांच्या ह्या मागणीचा आम्ही पाठपुरावा उद्योगमंत्री असेल, ऊर्जा मंत्री असतील, मुख्यमंत्री असेल, ह्या सर्वांकडे केला. मी स्वतःसुद्धा त्यासाठी निवेदनं दिली आणि माझ्या निवेदनानुसार प्रादेशिक अधिकारी जे आहेत एम I D सीचे गवळी साहेब यांनी खेड सिटी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या चेअरमनला सुद्धा सवलतीबाबत कार्यवाही करण्याचं पत्र पाठवलेलं आहे. एवढंच नाही तर उद्योग सचिवांनी सुद्धा एम I D C अंधेरीला सुद्धा कळवलेलं आहे. आणि ही सर्व कार्यवाही सुरू असताना अचानक यांनी लाईट बिल एकोणसाठ हजाराचं पाठवलं. आता खेड सिटीचं जे आहे म्हणजे शंभर एच पीसाठी अठरा लाख रुपयाचं जवळपास जी मागणी आहे त्यांनी तामानेकडे केली होती. आणि तामानेंनी एम एस सी बीकडे चौकशी केल्यानंतर महावितरणने त्यांना कनेक्शन देऊ असं सांगितलं. त्यांनी तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये त्याचं डिपॉझिट भरलं. आणि या ठिकाणी जे तुम्हाला ट्रान्सफॉर्मर, डी पी वगैरे हे जे सर्व दिसतंय याचा सहा ते सात लाख रुपयाचा जो खर्च आहे तो तामानेंनी स्वतः केला. आणि ते केल्यानंतर त्यांना इथं कनेक्शन बसवण्यासाठी महावितरणची सर्व यंत्रणा, मीटर वगैरे घेऊन आली. परंतु खेड सिटीचं फिरतं पथक इथं आलं, त्यांनी हरकत घेतली आणि ते मीटर घेऊन निघून गेले. आता मीटर घेऊन निघून गेल्यानंतर महावितरणने बिल पाठवायचं काही कारण नव्हतं, कारण यातला कोणताही नट महावितरणच्या मालकीचा नाही आहे. सर्व जी सामग्री तामाने यांनी स्वतःच्या खर्चाने बसवलेली होती. आणि त्यानंतर मी परवा निवेदन पाठवल्यानंतर काल मला कार्यकारी अभियंत्यांचा फोन आला. मी दुपारी अकरा वाजताच काल उपव्यवस्थापक तोडकर साहेबांना पाठवून त्यांच्याशी चर्चा केली आणि मग त्यांनी कार्यकारी अभियंत्यांशी चर्चा केल्यानंतर ते तातडीने महावितरणचे अधिकारी इथं आले, कर्मचारी आले आणि त्यांनी मीटर बसवून गेला. इथं जे कुलूप होतं ते उघडलं, खटक्याचं स्टार्टर तार वगैरे बांधलेली आहे आणि हा मीटर आता हा खुला केलेला आहे.
स्टार्टरचा ताराला तार वगैरे बांधलेली
तर मला आज या ठिकाणी आम्ही आज हे स्थळ पाणी ठिकाणी आलो आणि हे सुजित तामानेंनी हे सांगितल्यानंतर आम्ही तातडीने या ठिकाणी येण्याचं प्रयोजन काय की उद्या हे महावितरणवाले म्हणतील की तो मीटर जो आहे तो चार महिन्यापासून तिथंच होता आणि मग ते टावरींनी आरोप चुकीचे केले, तर तसं काही नाही आहे. चार महिन्यामध्ये इथं मीटरची रिडिंग शून्य आहे, म्हणजे याचा अर्थ हा मीटर इथं नव्हता.
नव्हता
आणि स्वतः जे संचालक आहे या कंपनीचं अजून काम चाललेलं आहे, बांधकाम वगैरे बाकी बाबी चालू आहेत, हे इथं रोज असतात, हे स्वतः त्याची निगराणी करतात आणि त्यांनी आता आपल्यासमोर सांगितलेलं आहे की हा मीटर काल बसवलेला आहे. तर मला आता या माध्यमातून सर्वांना सांगायचं आहे, महावितरणच्या अधिकाऱ्यांना सांगायचं आहे, जर आता तुम्ही हे जे कनेक्शन चालू केलेलं आहे तर ते तुम्ही आता बंद करू शकत नाही. आणि आज कालपासून तुम्ही हा मीटर सुरू केलेला आहे, पूर्वीचं जे एकोणसाठ हजाराचं जे बिल आहे ते तुम्ही रद्द करावं आणि काल त्यांना कनेक्शन दिलेले, कालपासूनचं जे काही बिल येईल ते तामाने भरतील.
ते बरोबर.
आणि खेड सिटीचा जो डिपॉझिटचा विषय आहे, खेड सिटीने काल कार्यकारी अभियंता साहेबांनी पण फोनवर सांगितलं की खेड सिटीने कनेक्शन घेण्या अगोदर आम्हाला पत्र द्यायला पाहिजे होतं की असं असं आमचा एम ओ यू असतो आणि ते मिळाल्याशिवाय तुम्ही त्यांना कनेक्शन देऊ नये, परंतु खेड सिटीने कोणतंही त्यांना पत्र दिलेलं नव्हतं. आणि अशी माहिती प्राप्त झालेली आहे की खेड सिटी हा ते खेड सिटीने जी आहे ती हरकत ही तोंडी घेतलेली होती, कोणती लेखी हरकत नाही अशी पण माहिती प्राप्त आहे.
आणि याच्या लाईटही वापरली नाही.
त्यामुळं खेड सिटीने आणि संतोष तामाने जो आहे तो याचा व्यवहार जो आहे तो खेड सिटीने पाहावा आणि याबाबत स्वतः संतोष तामाने जे आहेत संतोष असोसिएटचे मालक हे मुंबई उच्च न्यायालयामध्ये खेड सिटी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आणि महावितरण यांना प्रतिवादी करून एक चार दिवसामध्ये रीट याचिकासुद्धा दाखल करणार आहे. आणि हे कनेक्शन जे सुरू केलेलं आहे ते महावितरणला आम्ही धन्यवाद देतो, ते तुम्ही काल सुरू केलेले हे सांगण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. ते कनेक्शन आता तुम्ही बंद करू शकत नाही, त्यांचा पुरवठा दोनशे एच पीचा तुम्ही मंजूर केलेला आहे आणि त्याप्रमाणे जे काही लाईट बिल येतील ते भरतील, हेच मला एवढं या ठिकाणी नमूद करायचं आहे. फक्त महावितरणने जे केलं की व हा मीटर आम्ही ऑगस्टपासूनच बसवलेला होता, हा खोटा आरोप करून अधिकाऱ्यांना वाचवण्याचा जो प्रयत्न केला जाईल तो हाणून पाडण्यासाठी मी या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून संबंधित मालकालाही उपस्थित ठेवून त्यांनी जी माहिती दिली त्याची वस्तुस्थिती तपासली असता ती सत्य आहे. मीटर रिडिंग जे आहे ते शून्य आहे, मीटर रिडिंग जे आहे ते शून्य आहे. पहा तुम्ही हे जे मीटर रिडिंग आहे हे शून्य आहे, ते शून्य शून्य
रिडिंग त्याच्यावर पण झिरो दिसतोय ना.
आता आलं. आलं इथं शून्य.
तर शून्य आहे. हेच या ठिकाणी मला सर्व फेसबुकच्या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद.